ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आज खूप मंडळींचे शिवपूजा, अभिषेक, जे का आपल्याकडे नियमितपणे दक्षिणा वगैरे पाठवतात, जे संपर्कात राहतात, अशा मंडळींचे अभिषेक वगैरे करण्यात आले. त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठीही शंभूकडे ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं अशी प्रार्थना केली. तुमच्या काय जी समस्या असतील त्या दूर व्हाव्या आणि तुम्ही टेन्शन मुक्त राहावं. टेन्शन मुक्त राहण्याचं कारण म्हणजे का, टेन्शन घेतलं तर आपल्याला अनेक आजार जडतात, म्हणून आपण टेन्शन मुक्त राहणं अत्यंत गरजेचं आहे. तर असो, आज सोमवार निमित्त तुम्हाला काही गोष्टी सांगायच्यात पूजेच्या संदर्भात. खूप मंडळी आपले मनोकामना पूजा करतात आणि मनोकामना पूजा करत असूनही त्यांच्या काही मंडळीच्या सतत ज्या मनोकामना पूजा करतात त्यांच्या काही ना काही मनोकामना असतात, त्या पूर्ण होत असतात. आज पण मनोकामना पूजा होती सौभाग्यवती भाग्यश्री कदम यांची, तर त्यांची मनोकामना पूर्ण झाली, त्याबद्दल त्यांनी आज शिवपूजा आपल्याकडे महापूजा मनोकामना पूजा ही केली. तर आता एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की खूप मंडळी पूजा करण्याच्या बाबतीत हलगर्जीपणा करतात. कसा की घरी पूजा मांडत नाहीत खूप मंडळी, मंदिरात जाऊन पूजा करण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्हाला माहीत आहे का की घरी शिवपूजा केल्याचा फायदा, घरी जर आपण शिवपूजा जर केली तर त्याचा फायदा काय ते पाहूया आपण. त्याचा असा फायदा होतो की जर आपण घरी प्रत्येक सोमवारी, आणि तसं तर दररोजच करावी पूजा, परंतु तुम्हाला वेळ नसेल भेटत, काही असेल अडचणी असतील तर कमीत कमी सोमवारी तरी शिवपूजा आपल्या घरामध्येच असावी आणि त्यातली त्यात वाळूचं शिवलिंग बनवून निर्माण करावं शिवलिंग, त्याच्यावर बेलपत्र, पांढरी फुलं, हे तांदूळ आणि विशेष म्हणजे हरभऱ्याची डाळ ते व्हावी. आता हे दोन गोष्टी का धान्याच्या संदर्भात बोलतोय आणि घरात का पूजा मांडायची याबद्दलही बोलतोय मी. घरात पूजा मांडल्यानंतर काय होतं की घरातलं जे वातावरण असतं आपल्या ते एकदम प्रसन्न होतं. घरामध्ये आपण जप करतो, मंत्रजप करतो, त्यामुळे घरातलं वातावरण हे चांगलं राहतं, आनंदमय राहतं. ज्यावेळेस आपण जप आरती म्हणतो, घरामध्ये दिवा लावतो, पूजा मांडतो, तिथलं वातावरण कसं प्रसन्न होतं. तुम्हाला जर काही तसा अनुभव असेल तर नक्कीच मला सांगा. घरामध्ये खूप छान वाटतं. आता आपण बाहेर पूजा मंदिरात जाऊन केलं त्याचा काही उपयोग होत नाही. असं असतं की घरामध्ये जर पूजा केली तर घर तर प्रसन्न होतंच, घरातलं वातावरण चांगलं राहतं. आता समजा घरातील काही मंडळी विरोध करतात, खूप मंडळी विरोध करतात, कुणाचे नवरे विरोध करतात, कुणी लेकरं मुलं करतात, काय हे घरामध्ये असं मांडते काहीतरी, ही तोडगाच काहीतरी करते, काहीतरी काही वेगवेगळे विचार मांडतात आणि हे मुद्दामहून व्यत्यय येत असतो आपण घरात पूजा करू नये म्हणून. तर या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आणि बऱ्याच जणांना घरामध्ये त्रास होतो असा लोक बोलतात घरातली, म्हणून ते मंदिरामध्ये जाऊन पूजा करतात. पण मंदिरामध्ये पूजा केल्यानं काही होत नाही, लक्षात घ्या. आता खूप जणांची फॅशनच निघाली की घरातलं पाणी घेऊन मंदिरामध्ये जायचं आणि मंदिरामध्ये पूजा करायची. मंदिरामध्ये पूजा करण्याची आवश्यकता नाही. तुमच्यामध्ये एवढी पॉवर निर्माण करा आणि ती पॉवर कशी निर्माण करायची, शक्ती कशी निर्माण करायची, तर आपण नामस्मरण करावं, जास्तीत जास्त नामस्मरण करावं. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र जप तुम्ही सतत करा, सतत करा. काम करताना करा, काय घरकाम करताना, स्वयंपाक करताना, असं जेव्हा जेव्हा वेळ भेटतं, तुमचे बौद्धिक पातळीचे जर कामं असतील, समजा लेखापडी कुणाचं काही असतं, अगर कुठलं कॅम्प्युटरवर काही काम करायचं असतं, कुणी काय असेल त्यावेळेस नाही केलं तरी चालेल. परंतु तुम्ही जर घरकामं, अगर घरातले कुठेतरी इतर पुरुष असतील, अगर महिला असतील, त्यांनी जर घरातली कामं काही करत असताल तर घरामध्ये तुम्ही सतत नामस्मरण करावं, सतत. कारण तुमच्या विचारामध्ये खूप बदल होतो. तुमचे जे विचार आहेत, ताणतणावाचे विचार असतात, घरामध्ये वातावरण चांगलं राहतं, घरामध्ये वातावरण चांगलं राहणं, मन प्रसन्न राहतं. आणि तुम्हाला जे ताण येतात ना, ताण, खूप मंडळी ताण येतात, विनाकारण ताण घेतात, काही नसतं कारण, कुठल्या तरी गोष्टी, शिल्लक गोष्टीचं मनाला लागून घेऊन ते ताण करत राहतात आणि स्वतः ताण घेतातच घेतात, पण इतरांनाही घरातल्या मंडळीला ताण ताण करतात. कारण काय होतं, एखादी मंडळी त्याला काही बोलली का बोलली की ही चिडून बोलतात, मग त्याचा विपरीत परिणाम होतो आपल्या घरातल्या मंडळीवर सुद्धा.
तुमचं मन स्थिर होईल त्याकरता हा नामस्मरण करा. आणि एवढं नामस्मरण केल्यानंतर तुम्ही जर सतत नामस्मरण केलं तर देवाला तुमच्या घरी यावा लागेल. तुम्हाला देवळात जायची, मंदिरात जायची गरज पडणार नाही. मंदिरात काय असतं? मंदिरात काही नसतं. देवही आपल्यातच असतो, आपल्या हृदयात असतो, पण त्याला जागृत करावं लागतं. आणि जागृत कसं होतं तर ज्या वेळेस आपण घरामध्ये पूजा, जप ह्या गोष्टी करत असताना तरच आपल्याला देव आपल्या घरी, देव आपल्या हृदयात, देव आपल्या घरातल्या वातावरणामध्ये देव हा येतोच, नक्कीच तुम्हाला भेटायला येतो. यात कसलीही शंका घ्यायची नाही. तुम्ही अनुभव घ्या हो, नुसतं व्हिडिओ बघून आणि काही करून नाही. मी तुमच्यासाठी सगळं सांगत असतो, कारण मी ज्या गोष्टी अनुभवल्या आहेत त्याच गोष्टी बोलत असतो. असे वाचून पिचून नाही काही करत मी, कारण स्वतः अनुभव घेतो मी या गोष्टीचा. ज्यावेळेस आपण मंत्र जप करतो, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा जप करत असतो, त्यावेळेस तुम्ही जर सतत एकाग्रता मनाने मन स्थिर ठेवून, आपलं मन इकडे तिकडे भटकू न देता तुम्ही मन एकाग्रता स्थिर ठेवा आणि नामस्मरण करा आणि तुम्ही फक्त बघा प्रयोग करून, हा तुम्हाला देव नक्की नक्की 100% भेटतो. मग कसा भेटतो? तुम्हाला कुणाच्या ना कुणाच्या रूपात येईल ते कळायला पाहिजे. तुम्हाला तसे संकेत येतील. जमलं तर तुम्हाला स्वप्न पडेल, स्वप्नामध्ये ओंकारेश्वरचं दर्शन होईल तुम्हाला, लक्षात घ्या. आणि तुम्ही कुठलेही धरलेले काम असतात ते काम सफल सहजरित्या पार पडतील, कुठे व्यत्यय येणार नाही. कारण आपलं मन स्थिर असून जर आपण अशा गोष्टी केल्या, जप केला, मंत्र जप केला तर नक्की देव येतो. बघा कसं होतं, आपण एखाद्या गोष्टीचा सतत ध्यास घेतला ना तर ती गोष्ट साध्य होते. म्हणतात ना, प्रयत्न करून जर वाळूचे कण रगडले तर तेलही गळतं असं म्हणतात. आता खरं वास्तविक पाहता त्याच्यात तेल आहे का? पण प्रयत्न तेवढे केल्यानंतर तेल निघतं. म्हणी काही चुकीच्या नसतात, पण तुमचा प्रयत्न तेवढाच गरजेचा आहे. उगं काहीतरी करायचं म्हणून, उगं काम आहे ही पूजा करायची सांगितली महाराजानं म्हणून करू नका. पूजा तशी करायची नाही, मन लावून करा, मन लावून पूजा करा. आणि विशेष सांगायचं तात्पर्य म्हणजे त्यावर तांदूळ, आता तुमची काही मनोकामना असेल तर 7 तांदूळ व्हायचे सांगितलेलेच आहे तुम्हाला पूर्वी माझ्या व्हिडिओमध्ये की ओम नमो ओंकारेश्वर देवताय का मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा असे म्हणून 7 तांदूळ व्हायचे. पण हे तांदूळ वाहत असताना मनामध्ये तुमची कोणती मनोकामना आहे हे मनामध्ये आणायचं असतं, ती मनोकामना पूर्ण होते.
लक्षात आलं तुमच्या? आणि आता तांदूळ वाहिल्यानं काय होतं? तांदूळ जर शिवलिंगावर वाहिले आपण तर घरामध्ये आपल्याला काही कमी पडत नाही, चणचण भासत नाहीये. हे अक्षदाचं महत्व आहे. आणि आता मी डाळ सांगितली तुम्हाला, हरभरा डाळ व्हायची सांगितली. आता हरभरा डाळ जर वाहिली तर आपल्याला आर्थिक बाजू जी असते ती आपली कमकुवत होत नाही. आता खूप जणांना पैसा येतो, काही मंडळीला बिझनेस आहेत, काही मंडळीचे बिझनेस आहेत, काहीचे समजा कुठले दुसऱ्या गोष्टी आहेत, कुणाला नोकरी आहे. अशा गोष्टी असताना सुद्धा, नोकरीचा पैसा येत असताना सुद्धा लोकांना पैसा कमी पडतो, याच्या त्याच्याकडे भीक मागावं लागते, देता का उसने म्हणावं लागतं. हे असं का होतं? लोक 100-200 रुपये कमवून सुद्धा कुणाला भीक मागत नाही आणि आपल्याकडे एवढा पैसा येऊनही लोकांकडे हात पसरायचे येतात, म्हणजे वाईटच गोष्ट आहे ना ही. एवढे तुम्ही बिझनेस करता, धंदे करता आणि तुम्हाला पैशाची सतत चणचण भासते, कारण तुमचं मन स्थिर नाही, देवावर विश्वास नसतो. ज्या वेळेस देवावर विश्वास असतो आणि तुमचं मन स्थिर असतं, सतत तुम्ही ओंकारेश्वरचा जप जर करत असाल तर तुम्हाला पैसा कधी कमी पडणार नाही. तुम्हाला गरजेप्रमाणे तुम्ही जसं मनामध्ये कल्पना करा, तुम्ही एखादं काम धरलं तर ते काम नक्कीच पूर्ण होईल, तुम्हाला अडचण येणार नाही, कोणी ना कोणी तुमच्या तिथं उपलब्ध होईल, तुम्हाला पैसा मिळत राहील. पण तुमची श्रद्धा तेवढी असणे गरजेचे आहे, विश्वास असणं गरजेचं आहे. हे पैशाच्या बाजू झालं. तर मग पैशाची जर तुम्हाला चणचण भासत असेल तर थोडीशी चिमूटभर अशी थोडीशी एवढी एवढी डाळ, हरभरा डाळ शंभूवर जर वाहिली लिंगावर, घरातल्या लिंगावर, बाहेर नाही, बाहेरचं मी सांगत नाही, बाहेर जायचंच नाही, बाहेर जायची गरज पडत नाही, घरामध्येच शिवलिंग करून शिवलिंगावर ही हरभरा डाळ ही तुम्ही वाहा आणि चमत्कार पहा. जर हरभरा डाळ तुम्ही सतत अशी सोमवारी जर वाहत गेलात तर तुम्हाला धन म्हणजे आर्थिक बाजू ही तुमची कमकुवत होणार नाही, तुम्हाला पैशाची अडचणी ही येणार नाहीत, अडचणी येतच नाहीत, काही ना काही करून तुम्हाला पैसा उपलब्धच राहील. हा एक चमत्कारिक तोडगा आहे ह्या हरभऱ्या डाळीचा. म्हणून सतत तुम्ही हरभरा डाळ वाहा. आता तुम्ही म्हणता हे सगळं वाहिल्यानंतर आता नेमकं काय करतं, दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण पूजा उचलतो त्यावेळेस आपण ते पूजा उचलल्यानंतर त्यावरले जे समजा तांदूळ आहेत, अगर इतर काही साहित्य आहे, फुलं आहेत, ते फुलं एकीकडे काढायचे, तांदूळ आणि हरभरा डाळ ही इकडं घ्यायची, व्यवस्थित काढायची. तुमच्याकडे चिमण्या कोणते पक्षी येत असेल त्यांना ते टाका तुम्ही. नाहीतर तुम्ही एक काम करा, ते सतत व्यवस्थित धुवून ते परत तुमचे अन्नधान्य जी काही सोपा वगैरे दळण वगैरे असेल त्याच्यामध्ये ते टाकून द्या. त्यातले समजा खडे वगैरे बाजूला व्यवस्थित काढून टाकून द्या. असा वापर करा. नाहीतर ते कुणाला नैवेद्य त्याचा करा, देवाला नैवेद्य करू शकतात, काही अडचण नाही, ते गाईला चारू शकतात. पण तुम्ही सतत करत राहिलेले जे तांदूळ साठतो, नाहीतर आपलं सगळ्यात सोपं आहे पक्ष्यांना टाकून द्या तुम्ही. कारण पक्ष्यांना टाकलं तर कुणाच्या रूपानं कधी देव कधी येईल कशा येईल काही सांगता येत नाही. आणि जर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जिथं पूजा मांडता तिथं जर मुंग्या अथवा किडे कुठले काही सूक्ष्म जीवाणू जरी येत असतील तरी समजून घ्यायचं असतं की देव आपल्या घरी येत आहे. लक्षात घ्या, देव घरी आपल्या घरी येतोच. ह्या कुणाच्या रूपाने येतो ती सांगता येत नाही. पण तुम्ही ह्या गोष्टी तुम्ही घरातली घरातच कराव्यात, बाहेर जायची आवश्यकता नाही, मंदिरात जायची आवश्यकता नाही पडत. विश्वासानं करावं तुम्ही. बघा, तुम्ही सकाळी पूजा करा, सायंकाळी त्याच्या पूजा दीप वगैरे लावून दिवसभर बी दीप राहिला तर एक चांगली गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि संध्याकाळी तुम्ही दिवाबत्ती करा, देवापुढे दिवा लावा, आपल्या पूजा मांडले तिथं मस्त परत एकदा फुलं वगैरे वाहा, तांदूळ वाहा, नमस्कार करा आणि जप करा. अगोदर आरती करून घ्या, नंतर जप करा. जप कोणता करायचा? ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. आता ही जप का करायचा तुम्हाला मी सतत सतत सांगतो. आता ओम नमः शिवाय हा एक पंचाक्षरी समजा आहे मंत्र आहे, परंतु ओम नमो ओंकारेश्वर देवता ही पण शंभूचाच आहे. पण देवता नावाच्या जे शक्ती आहेत ती शक्ती ही मी स्वतः ते सिद्ध केलेले आहे मंत्र, आणि तो मंत्र मी नियमितपणे सतत म्हणत असतो. तेही तो मंत्र सतत जागृत राहावा, त्याच्यामध्ये ऊर्जा शक्ती ही सतत यावी आणि त्या मंत्राने व्यवस्थित काम करावं यासाठी मी हा मंत्र तुम्हाला म्हणायला सांगत असतो. कारण नमः शिवाय ओम नमः शिवाय हे सार्वजनिक सगळ्याकडे माहित, पण हा ओम नमो ओंकारेश्वर मंत्र हा कुणाला जास्त माहीत नाही. कारण हा देवता हा जो आहे शब्द, त्यातमध्ये देवता, ही देवता ही मी सिद्ध केलेली एक ऊर्जा आहे, एक शक्ती आहे आणि ती शक्ती तुम्हाला चांगली सदैव काम करत राहील, तुमच्या पाठीशी राहील, तुमच्या काही अडचणी असतील त्या दूर होणार आहेत. आणि ती शक्ती सतत जागृत राहावी यासाठी मी दररोज मंत्र जप करत असतो, लक्षात घ्या.
त्यासाठी मी तुम्हाला आज सोमवार आहे, तुम्ही जर असं काही चुका करत असाल तर तुम्ही कुठं मंदिरात जायची आवश्यक, हां तुम्हाला वेळ भेटला व सहज दर्शन करू शकता. दर्शनाला जाऊ नका असं माझं बंधन नाहीये, तुम्ही दर्शनाला जाऊ शकतात, पण घरामध्येच पूजा मांडा. घरामध्येच पूजा मांडल्याचा फायदा आपल्याला होतो, आपल्या कुटुंबातील सदस्यांना होतो आणि घरातलं वातावरण चांगलं राहतं. भूत बाधा काही करणी धरणीचे असे प्रकार आपल्या घरावर होत नाहीत, घरातल्या व्यक्तीवर होत नाहीत. लक्षात घ्या, कुणीही काही करू शकत नाही, कारण एक प्रकारचं कवच आहे. जसं का आता सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हामुळे आपण छत्रीचा वापर करतो अथवा काही सावलीचा वापर करतो, काही ना काही. तसं एक मंत्र ही आपल्याला कुणी काही करू नये म्हणून एक मंत्राद्वारे आपल्याला एक कवच भेटतं आणि ते कवच भेटल्यानंतर आपल्याला कुठलीही शक्ती, दूषित शक्ती आपल्यावर काही परिणाम करू शकत नाही. कुणी काही करा, आपले जानी दुश्मन असतात, आपल्याला कुणाचं रुजत नाही, आपलं काही चांगलं चाललेलं कुणाला खपत नाही, कुणी असे काही करणारे लोक असतात, त्यामुळे आपल्यावर त्या गोष्टीचा इफेक्ट होणे, परिणाम होणे म्हणून तुम्ही ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा जप करा. सोमवारची चांगल्या प्रकारे पूजा करा, सायंकाळी आरती करा, जप करा आणि बघत राहा काय अनुभव येतो ते. आणि नक्की तुम्ही अनुभव मला सांगा हो. आता खूप मंडळी सांगतात, पण बरेच मंडळी टाळतात. अनुभव सांगितलं तर मला पण ऊर्जा येते, तुम्हाला सांगावंसं वाटतं काही काही गोष्टी अजून. यासाठी तुमचे जी असतात प्रतिक्रिया ही मला कळवत राहायला पाहिजेत का नाही, कसं व्हायलं, काय व्हायलं, काही अडचण येत असेल तर ते सांगावं. तुम्ही सांगा आणि अनुभव घ्या. तर मंडळी, याबरोबरच आजचा आपला हा कार्यक्रम संपूयात. पण त्यापूर्वी तुमच्यासाठी मी प्रार्थना करतो की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहावं, तुमचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहावं, तुमच्या कुटुंबाची, तुमची सगळ्यांची काळजी घ्या. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.